कोपरखैरणे सेक्टर 5 मधील मैदानात माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी नागरिकांसह तीव्र आंदोलन करण्यात आले. प्रभागातील अनेक गंभीर समस्या पालिका दुर्लक्ष करत असल्याने अखेर त्यांनी रस्त्यावर उतरून आवाज उठवण्याचा निर्णय घेतला. यावेळी बोलताना रवींद्र म्हात्रे म्हणाले की, पावसाळ्यापूर्वीच मी पालिकेला पत्राद्वारे कळवले होते की गार्डनमध्ये पाणी साचते, गार्डनमधील खुर्च्या तुटलेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या शेडमध्ये बसण्याची कोणतीही योग्य सोय नाही. त्यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकरच कामे पूर्ण केली जातील असे आश्वासन दिले होते, मात्र प्रत्यक्षात काहीच झाले नाही. त्यांनी पुढे सांगितले की आज जरा थोडासा पाऊस झाला तरी संपूर्ण गार्डन जलमय होते. नागरिकांना मॉर्निंग वॉक किंवा संध्याकाळी फिरण्यासाठी देखील जागा राहत नाही. ही परिस्थिती पूर्णतः पालिकेच्या हलगर्जीपणामुळे निर्माण झाली आहे. अतिक्रमणाचा मुद्दाही त्यांनी ठामपणे उपस्थित केला. रवींद्र म्हात्रे म्हणाले की कोपरखैरणे परिसरात अतिक्रमणाचा मोठा प्रश्न आहे. दोन्ही बाजूनी रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळे दोन चाकी वाहन देखील व्यवस्थित जाऊ शकत नाही. नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. रवींद्र म्हात्रे यांच्या या आंदोलनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला असून लवकरच उपाययोजना न झाल्यास संघर्ष अधिक तीव्र केला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
असं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्व जनतेच्या विषयासाठी मी हा उपोषणासाठी बसलो. गेल्या महिन्यात आपण मे महिन्यामध्ये 7 तारखेला उपोषण बसलो, परंतु त्यांनी लिहून दिलं की तुमची कामे आम्ही करून देऊ. 2 महिने झाले, 3 महिने झाले, स्मरणपत्र देऊन सुद्धा त्यांच्या आजपर्यंत काहीच नाही हालचाल. म्हणून हा साखळी उपोषण निव्वळ फक्त या इथल्या जनतेसाठी मी उपोषणासाठी बसत आहे. इथल्या भरपूर अशा समस्या आहेत. आता उदाहरण तर हा आपण गजबो हा महापालिकेने बांधलेला आहे. इथे बेंचेस पाहिजेत ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी. आज बेंचेस तुम्ही बघा आहेत का? उद्यान म्हणजे काय? Navi Mumbai चं नाव लेखलं जातं भारत देशामध्ये, Navi Mumbai महानगरपालिकेचं. परंतु ही परिस्थिती असताना उद्यानामध्ये तुम्ही बेंचेस देऊ शकत नाही, उद्यानामध्ये तुम्ही लहान मुलांसाठी खेळणी देऊ शकत नाही, सीसी कॅमेरा लावू शकत नाही. एवढं तुम्ही खर्च करता, पण हे विषय काय ते महत्वाचं बघा. इथं पाणी साचला जातो, उद्यानामध्ये पाणी जाण्यासाठी निचारा पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना येता जाता त्रास होतो.
इथे अनेक प्रकारच्या लई समस्या आहेत इथे. मी स्वतः बोलला ना, इथे जनतेचे तुम्ही माहिती घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हे विषय मांडत जा त्यांच्यापर्यंत. माझं एवढंच म्हणणं की मी जनतेचे विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय महापालिकेला, किंवा त्यांना सांगितलेलं की तुम्ही इथल्या समस्या सोडवा. त्याचबरोबर आमच्या कंटोन्मेंट अंतर्गत जे आहेत कामं, ती कामं झाली नाहीत. 30% कामं झाली, 70 कामे सोडून दिली. अनेक रस्ते सुद्धा खड्डे पडलेले आहेत, रस्ते हवे. पलीकडे जायला 15, 16, 17 आम्ही ते जायला त्या पलीकडे 15, 16 जाताना इथल्या रहिवाशांना तिथं स्कायवॉक दिला पाहिजे. अनेक प्रकारच्या अशा समस्या आहेत, अनेक समस्या आहेत. आता तुम्ही माहित असेल फेरीवाले आहेत, फेरीवाले धंदे करतात, परंतु ज्या त्यांना बायोमेट्रिक झालेली आहे, बायोमेट्रिक द्यायला त्यांना लायसन्स द्यायला काय होतंय? कोणामुळे थांबलेलं आहे? कशासाठी थांबवलंय? महापालिकेने केलं पाहिजे. माझं एवढंच रोष आहे की आम्ही या लोकांसाठी सर्व काय, लोकांसाठी सर्व काय करायचं आहे, परंतु ही समस्या आहे, हे आता मी उपोषणाला बसलोय, याच्या पुढेही चालू ठेवणार आहे मी. माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तसं मी बसणार आहे. ते साखळी उपोषण इथल्या लोकांनी सुद्धा, लोक सुद्धा बघा इथं बसलेले आहेत. आज इथे सर्वच आमचे शिवसैनिक, आमचे राष्ट्रवादीचे पण आहेत, शिवसेनेचे पण आहेत, इथले मूळ स्थानिक लोक पण आहेत, महिला कार्यकर्ता पण आहेत, शिवसैनिक सर्वांनी इथे सहभाग घेतलेला आहे. हबबा महाराज ज्यांना ज्यांना इथं अडचण म्हणजे त्यांना माहिती आहे का इथे त्यांनी मला सपोर्टिंग करतात, त्याच्यामुळे ती लोक आज आम्ही हा साखळी उपोषणाचा विषय घेतलेला आहे. काहीच कामं केली नाही साहेब, काय बोलायचं आता, बोललं तर आता पाऊस तर तुम्हाला माहिती आहे, पाऊस तर चालू झालेला आहे. रापाना शाळेच्या पाठीमागे सुद्धा जो प्रकार होतो पूरसारखी परिस्थिती, ते तर नाही. फक्त मला चॉकलेट प्लॅस्टिकची चॉकलेट दिलेत, काय आहे ना त्याचं खात राहायचं, चावत राहायचं, ते दुसरं काय नाही दिलं तरी करू शकत नाही ते. प्रशासनानं वेळ काढूपणा पाहतेच आणि त्या दृष्टीने त्यांनी असा पुढे ढकलत चालले. आता काय आहे, इथे यंत्रणा नाहीत, हे या लोकांना महापालिकेचे अधिकारी एवढे माजलेले आहेत, त्यांना हे काम करायला पाहिजे. साधा सुद्धा तुम्ही बेंचेस देऊ शकत नाही, इथल्या स्थानिक लोकांना बेंचेस नाही देऊ शकत बसायला, बाकडे. आज कुठे बसलो बघा ना, आम्ही खाली बसलो, इथं बाकडे दिसतात का? तुम्ही उद्यानामध्ये स्वतः बघा, चॅनलवाल्यांनी बघा इथं बाकडे आहेत का, खेळणी बघा आहेत का, लाजीरवाणी वाटते ही गोष्ट ही. खर्च करत नाही का दबाव येतोय हा प्रकार तू मला विचार नाही करायचा. मी उपोषणाला बसलोय आणि तो उपोषणामधून करूनच घेणार, त्याशिवाय मी इथून हलणार नाही. मी मागण्या पूर्ण झाल्यानंतर मी सर्वांचे पाय पकडणार, ज्येष्ठ नागरिकांचे, बाबा मी करून दिलं म्हणून त्यांचा आशीर्वाद घेणार.
ची भूमिका याच्यापूर्वी आमचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी आमच्या संघटनेच्या मार्फत, उद्धव BALASAHEBTHACKERAY पक्षाच्या मार्फत उपोषण केलेलं आहे. बऱ्याच वेळा याचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी आयुक्तालय, महानगरपालिका इथे धाव घेतली सर्व, तरी कुठल्याही प्रकारचं इथे आम्हाला काही सहकार्य भेटलं नाही. उदाहरणार्थ या गार्डनमध्ये लहान मुलांसाठी कोणत्याही प्रकारची खेळणी तसेच वयोवृद्ध लोकांसाठी बेंचेस, हे पडलेले खड्डे, फक्त नावाला झाडं उभी आहेत. या झाडांना बघा तुम्ही, थोडंसं बघून घ्या, इथे थोडे कोणत्याही झाडाला मातीचा हा प्रकार नाही आहे. तरी ह्या आमच्या मागण्या न पूर्ण केल्या तर आम्ही ह्याच्या पुढे आमच्या पक्षाच्या मार्फत आणि स्थानिक रहिवाशांच्या यांना संघटित करून मोठं तीव्र आंदोलन करू. याची आम्ही महानगरपालिका, स्थानिक वॉर्ड ऑफिस यांना आम्ही हा इशारा देतोय. याच्या पुढे उग्र आंदोलन आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही करू. उदाहरणार्थ इथे आपला 5-6चा जो नाका आहे, पलीकडे शाळा आहे, वयोवृद्ध लोकांना जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही ना, स्पीड ब्रेकर, लहान मुलांना इकडे रापाना एक शाळा, अशा भरपूर कॉलेज आहेत, जायला रस्ता नाही, मोठा अडथळा होतो, बरेचसे असे अपघात झालेले आहेत. तरी आम्ही आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही तीव्र आमच्या पक्षाच्या मार्फत तीव्र आंदोलन.
ते गार्डनमध्ये इतके पाणी भरलेलं असतं, माणसांना गार्डनमधनं बाहेर जाण्याचं काही साधन नसतं, पूर्ण गुडघ्या एवढं पाणी भरलेलं असतं. इथे गवताच्या गार्डनमध्ये पण खूप पाणी भरलेलं असतं, उद्या उद्यानामध्ये पण. आणि किती वारंवार मुलांच्या खेळणीसाठी, बँडसाठी आम्ही पाठीमागे पण एकदा उपोषण केलं होतं आणि सारखं सारखं पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही आमच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीये. आणि
पालिका कुठेतरी नागरिकांना वेठीस धरते असं वाटतं.
हा, पालिका नागरिकांना वेठीस धरते धरते आणि पाण्याचा निचराही होत नाही, पाणी व्यवस्थित येत नाही, पाण्याच्या लाईनी टाकल्या, लाईनी अपुऱ्या टाकलेल्या आहेत, कोणालाही पाणी व्यवस्थित येत नाहीये. जनतेचं खूप हाल होतात पाण्यासाठी, पावसामध्ये जागेजागी पाणी भरतंय. पालिकेचा निष्काळजीपणा हा दिसतो, त्यासाठी जनता खूप त्रस्त झालेली आहे. त्यासाठी आम्ही हे साखळी उपोषण केलेलं आहे.
सर्वांच्या सुखसोयी घरी नसत्यात असत्यात तर बरं का. माझं काय म्हणणं, तिथं गार्डनला आलं तर बाकडा बसाय असावा. आता ते बघा पत्रा आहे का त्याला, तिथं त्या कुलूप लावलेलं असतं, कुणी पावसाळ्याचं कसं बसायचं? 3 महिने झाले पाऊस आहे, माणूस घरातनं बाहेर निघाला नाही.
तरी पण आम्ही येत होतो, ज्याला व्हायचं आहे चाला येतं ते येत होतो आणि हरिपाठ करायचा. आता आम्ही काकडा केला, हरिपाठ केला, भजन म्हणायचं होतं, पण मला सांगितलं या मंडळींनी महिला घेऊन तिथं या म्हणून आम्ही भजन रहित केलं. आम्ही उद्या करू, रोज करतो म्हणताना ह्या कार्यक्रमाचा आम्ही सहभागी होण्यासाठी आलो. आता आमच्या मत भरपूर आहे समस्या, पण हे तर सोडवले तर ठीक, बसाय जागा आम्हाला पाहिजे.
बसायला जागा पाहिजे गार्डन मध्ये, बाथरूमला जायला की आता ही म्हातारी माणसं एवढा येडा काढून तिथं बाथरूमला जाऊ शकतात का? नाही जाऊ शकत, कारण की एवढा येडा काढायच्या बाजूने गेलं तरी येडा, या बाजूने गेलं तरी येडाच आहे ना. मग बाथरूमला मला नाही आता घालायचे मोठ्याने बोलायचे.
त्यांना त्रास आहे.
हा, पण बाथरूमची सोय पाहिजे, बसायची सोय पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे बाबांनो तुम्हाला. काय आता आज गेल्या वर्षी म्हणालीत करू, नाही केलं, पडेल्या वर्षी म्हणालीत करू, नाही केलं, आम्हाला चटया दिल्या कोणी आणून आमकं दिलं, पण बसायचं कुठं? हा, बसायचं कुठं आम्ही? मग कोणीतरी पुढाकार घेऊन आमचं काहीतरी हे कराच, अशी आमची विनंती आहे तुम्हाला बाबांनो. पण आम्ही चांगलं देऊन ते करून घ्या.
पुरे करा, आमच्या मागण्या पुरे करा.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह पुरुषोत्तम कोण्याच्या प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.